Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. सामना कार्यालय बाहेर भाजपची बॅनरबाजी, मोदी ओरिजनल ब्रँड अशा आशयाचे लागले बॅनर. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा दिल्लीत पंतप्रधान पदाची शपथ घेणार असून यासाठी देशभरात मोठ्या प्रमाणात महायुतीकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. तर दुसरीकडे सामना कार्यालय बाहेर परिसरात महायुतीकडून मोदींच्या बॅनरबाजीतून महाविकास आघाडीसह उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना डिवचणारे बॅनर लावण्यात आले आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.